रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात मुंबई तसेच हैदराबाद येथील आजचे म्हणजे दिनांक 13 फेब्रुवारी 2026चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर सुरुवात करूयात मुंबई येथून. मुंबई येथे 135 कांदा गाड्यांची आवक आज आलेली होती. मुंबई येथे आज नवीन कांदे गोळा साईज 1400 रुपयापासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. त्या खालोखाल एक नंबर रिटेल कांदे 1200 ते 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. नंबर 2 रिटेल कांदे 900 ते 1100 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. तर चोपडा मोठा कांदा 500 ते 700 रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. नवीन गोल्टा 700 ते 800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 400 ते 600 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकलेला आहे. तर इकडे हैदराबाद येथे आज 100 कांदा गाड्यांची आवक होती. गरवा फुल बिग साईज कांद्याचे एक दोन लॉट 2000 रुपयापासून 2300 रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे कांदे विकले. तर extra full big size red कांदे 1600 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. डबल पत्ती मुक्कल साईज कांदे 1400 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. तर मीडियम सुपर कांदे 1200 ते 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. गोल्टा 1000 ते 1100 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 500 ते 600 रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे विकलेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.